नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. समाजाच्या हितासाठी करोडो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सार्वजनिक इमारती उद्घाटन विना पडून लवकरात लवकर नागरिकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी सुरू केल्या नाहीत तर मनसेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाणार. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने Seawood परिसरात अद्ययावत असे विद्यार्थ्यांसाठी शाळा, वयोवृद्ध नागरिकांसाठी वृद्धाश्रम व मुलांसाठी पाळणाघर बांधण्यात आले आहेत. गेली 3 वर्ष झाली या इमारती उद्घाटन विना पडून आहेत. पाळणाघराची तर दुरवस्था झाली आहे, तर एकाही ठिकाणी सुरक्षा रक्षक नाही. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे Seawood विभाग प्रमुख अमोल आयवळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की अनेक वेळा पत्रव्यवहार केला आहे, परंतु त्या पत्राची नवी मुंबई महानगरपालिकेने दखल घेतली नसल्याचे अमोल आयवळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. लवकरात लवकर नागरिकांसाठी खुल्या केल्या नाहीत तर मनसेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही अमोल आयवळे यांनी दिला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमोल आयवळे, मनसे विभागाध्यक्ष सीवूड्स. आज आपण पाळणाघराविषयी बोलतोय. ह्या पाळणाघरासाठी सीवूडकरांचा वनवास संपणार कधी? गेली 2 ते 3 वर्षापासून आम्ही याचा पाठपुरावा करत आहोत. उपायुक्त, आयुक्त यांना निवेदन दिलेले आहे, पत्र दिले आहेत. थंड बसलेलं प्रशासन काही जागं होत नाही हे दिसल्यानंतर आम्ही शालिनीताई ठाकरे यांच्या नेतृत्वात एक आंदोलन केलं, जो बळा जो. त्यानंतर थंड बसलेलं प्रशासन जागं होऊन पाळणाघर कसं सुरू करायचं याच्यावरती पॉलिसी तयार करायला घेतली यांनी. असो, पॉलिसी तयार केली, निविदाही काढणार, तेवढ्यात लोकसभेच्या आचारसंहिता लागल्या. लोकसभेच्या आचारसंहिता लागल्यानंतर परत 6 महिन्यासाठी सीवूडकरांचा वनवास वाढला. असो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडत होत्या यानंतर दरम्यान आम्ही पालिका अधिकाऱ्यांसोबत एक व्हिजिट केली पाळणाघरामध्ये. तर त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की पाळणाघर मुलंच काय, आपण गुरंही ठेवू शकत नाही अशा पद्धतीचं झालेलं आहे, त्याची दुर्दशा झाली आहे. याच्यावरतीच आम्ही मागणी करत दुरुस्तीची याच्यावरती 14,44,777 रुपये मंजूर करण्यात आले. याच्यामध्ये अनेक गोष्टी आम्ही सुचवल्या होत्या, जसे की मुलं आतमध्ये असतील तर ते उद्या चूलवरती चढली तर खिडकीतून वाकून बघू शकतात, पडू शकतात, याच्यावरती सेफ्टी ग्रिल लावावे. त्यानंतर अनेक ठिकाणी गळती सुरू होती पावसामुळे, ती गळती थांबवावी. त्यातली छोटी मोठी कामं सोडता अजून कुठलंही असं ठोस काम झालेलं दिसत नाहीये तिथं. असो, त्यावरती आम्हाला 19/7/2024 रोजी लेखी पत्राद्वारे उपायुक्तांकडून कळवण्यात आले की निविदा प्रस्ताव सादर करण्यात आला असून लवकरच पाळणाघर सुरू करू. हे पत्र आल्यानंतर आमचा आनंद, सीवूडकरांचा आनंद झाला की चला पाळणाघराचा वनवास आता तरी थांबेल. पण ज्यावेळेस निविदेसाठी निविदा काढण्यात आली, याच्यामध्ये अव्वाच्या सव्वा म्हणजे आपण बघत असाल ना तर 10 आणि 12 हजार रुपये दर आकारण्यात आला. जर 10 आणि 12 हजार रुपये जर दर मुलांसाठी असेल तर मग सीवूडकर का महानगरपालिकेच्या पाळणाघरामध्ये जातील, प्रायव्हेटला का जाणार नाहीयेत? तर याच्यावरतीच परत आम्ही 11 तारखेला उपायुक्तांची भेट घेतली. याच्यावरती एक आम्ही पत्र दिलं की हे पाळणाघर सीवूडकरांसाठी आहे, सीवूडकरांना परवडणाऱ्या दरामध्ये सुरू करावं. यावरतीच त्यांनी जी निविदा काढली होती त्या निविदेस रद्द करणार असं जाहिरात दिली आहे व फेरनिविदा आम्ही परत काढू सीवूडकरांना परवडणाऱ्या दरामध्ये, याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. तसेच आपण बघत असाल की सीवूड्समध्ये अशा अनेक इमारती आहेत ज्या बनवून धुळकात पडलेल्या आहेत. त्यामधलेच एक सेक्टर 30 मधील 38 मधील वृद्धाश्रम गेले 2 ते 3 वर्षापासून बनवून रेडी आहे. फक्त मध्यंतरी दाखवायपुरतं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलं. त्या व्यतिरिक्त त्या बिल्डिंगला सिक्युरिटी गार्ड म्हणजे सुरक्षा रक्षक साधा ठेवण्यात आलेला नाहीये, लॉक पडलेला आहे. जर हे धुळका जर पडणार असेल, जर 2-2, 3-3 वर्ष जर इमारत बनवून जर पडणार असेल तर ह्याचा जनतेच्या पैशातून बनलेली इमारत जर जनतेसाठी नसेल तर त्याचा उपयोग काय? हे फक्त आणि फक्त अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा दिसून येतो. याच्यावरती आम्ही ज्यावेळेस पत्रव्यवहार केला, मागणी केली, याच्यावरती आम्हाला उत्तर देण्यात आलं. सदरचं वृद्धाश्रम 36 मध्ये वृद्धाश्रम इमारत आतापर्यंत मालमत्ता विभागाकडून समाज विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलेली नाहीये. मालमत्ता विभाग कोणाचं, समाज विभाग कोणाचं? म्हणजे जर ह्यांच्यातच आपसमध्ये 3-3 वर्ष लागत असतील जर बिल्डिंग रेडी होऊन, तर ह्याच्यामध्ये सर्वसामान्य जनता भरडली जाते, ह्यांच्या पैशाचा चुराडा होतोय. हे पालिकेने लक्षात घ्यावं आणि आयुक्तांनी याच्यात लक्ष द्यावं. आपल्या माध्यमाला सांगणं आहे की याच्यामध्ये योग्य तो निर्णय घेऊन लवकरात लवकर ते लोकांसाठी उपलब्ध करावं. त्याचबरोबर सेक्टर 30 मधील जी शाळेसाठी नवीन इमारत बनून तयार आहे, ही इमारत खरं तर सुरू व्हायला हवी होती, पण आज तागायत ती इमारत बनून रेडी आहे, तिथे कसलीही सुरक्षा रक्षक किंवा काही ठेवलेलं नाहीये. याच्यामध्ये आमची अशी मागणी केली होती आम्ही की ही इमारत सीबीएसई बोर्डाच्या अंतर्गत शाळा सुरू करावी, जेणेकरून आपण बघत असाल शाळा क्रमांक 93 मध्ये एवढा प्रतिसाद आहे मुलांचा, म्हणजे आपल्याकडे 120 जागा होत्या, याच्यामध्ये 500च्या वरती फॉर्म आले होते. जर ही शाळा, ह्याच्यामध्ये आमचं करावगाव होतं, करावमधून येणारा वर्ग खूप जास्त प्रमाणात आहे, ती करावगावच्या अगदी 500 मीटरवरती शाळा आहे. जर तो शाळा सुरू झाली आणि सीबीएसई बोर्डामध्ये झाली तर ह्या शाळेवरचाही भार कमी होईल आणि नागरिकांसाठी ती चांगली शाळा उपलब्ध होईल. तर या माध्यमातून आपलंही आम्हाला सांगणं आहे की ही शाळा सीबीएसई बोर्डाच्या अंतर्गत लवकरच त्याचाही निर्णय घ्यावा. तसेच जर आपण बघत असाल की सेक्टर 50 मध्ये जे नवीन जुन्या 50 मध्ये जी महानगरपालिकेची इमारत बनवत आहोत शाळेसाठी, ही फक्त ज्यावेळेस सिडकोनी प्लॉट हस्तांतरित केला याच्यावरती आम्हाला 2-3 वर्ष ह्याची मागणी करावी लागली, फॉलोअप घ्यावा लागला. ह्याच्यामध्ये फक्त कंपाऊंड व्यतिरिक्त काही केलं नव्हतं. याच्यावरती आम्ही ज्यावेळेस आंदोलनाचा इशारा दिला त्यानंतर ह्याच्यात टेंडर काढण्यात आलं. ह्या टेंडरमध्ये ग्राउंड +2 ची फक्त इमारतीची तरतूद करण्यात आली. आजही इमारत ती गेल्या गेल्या वर्षीही ताब्यात द्यायला हवी होती, आजही तशीच पडलेली आहे ती. अजून कसलीही त्याच्यामध्ये हालचाल दिसत नाही आपल्याला किंवा काम पूर्ण झालेलं दिसत नाही. आपण बघत असाल की ह्या शाळेवरती लोड जास्त येतोय. भविष्यामध्ये जर तुमचे वर्ग वाढतायत, मुलं सुरू पुढचे वर्ग करायचे तर आपल्या शाळेची गरज आहे. आता हे शाळा ग्राउंड +2 काढण्याचं काहीच समज नाही आम्हाला. ज्यावेळी ते आम्ही हे पालिकेच्या लक्षात आणून दिलं, जर बोनकडे गावामध्ये जवळपास तेवढाच प्लॉट आहे, जर तिथं सुसज्ज इमारत ग्राउंड +6 7ची बनू शकते, 50 वर खोल्या बनू शकतात, तर इथं का नाही? यानंतर पालिकेने हालचाल करून परत एक टेंडर काढले. आता त्याची चालू आहे, जे टेंडर देऊन सुरू होईल. पण या माध्यमातून मला खरंच कळकळीची विनंती होती अधिकाऱ्यांना, हा सर्व जनतेचा पैसा आहे, जनतेसाठी बनवलेली इमारती आहेत, याच्यामध्ये आपण लक्ष टाकावं आणि लवकरात लवकर सुरू करावी. अन्यथा आम्हाला आपण बघत असाल लोकसभेचं कारण देत आम्हाला परत पाळणाघर सुरू करण्यासाठी उशीर केला, तसं आता आमदारकीच्या निवडणूक लागतात, विधानसभेच्या निवडणुका येत आहेत, याचं कारण देत आपण टोलवाटोली न करता लवकरात लवकर निविदा काढून लोकांना वापरात यावं असं करावं, अन्यथा आम्हाला मनसे स्टाईल वापरून परत एकदा आंदोलन करावं लागेल. हे मी आपल्या माध्यमातून जाहीर इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.